हे सगळे आम्हाला म्हणतात मोदी नकली संतान, हे नकली बापाचे लोक आहेत. हे जे राज्यकर्ते आहेत, हे यांचा बाप कोण आहे, यांचा मायबाप कोण आहे? उठसूट दिल्लीत जाऊन बसतात, दिल्लीत विचारतात. हे महाराष्ट्र आहे, हे छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आहे आणि हा महाराष्ट्र कधी कोणाला खोट्यांना माफ करणार नाही. आज खूप दिवसांनी सगळे शिवसेनेचे नेते, सगळे कडवट शिवसैनिक अंबादास दानवे यांच्या कार्यक्रमाच्या निमित्त आपण एकत्र जमलेलो आहोत. असे कार्यक्रम जिल्ह्यात जिल्ह्यात आणि तालुक्यात तालुक्यात व्हायला हवेत. एकत्र यायला पाहिजे, एकत्र आपण विचार पुढे नेला पाहिजे. आमची वज्रमूठ जी आहे ऐक्याची, ती घट्ट आहे. आज सकाळी दिल्लीत असताना राहुल गांधींची एक पत्रकार परिषद झाली, मलाही त्यांनी बोलवलं. कशा प्रकारे घोटाळे करून हे सरकार निवडून आलेलं आहे हे त्यांनी आज पुन्हा एकदा त्याचं प्रेझेंटेशन दिलं. या महाराष्ट्रामध्ये 76 लाख मतं वाढवली आणि फक्त 5 महिन्यामध्ये 39 लाख मतं वाढवली. फक्त 5 महिन्यामध्ये, लोकसभा निवडणूक ते विधानसभा निवडणूक, फक्त 5 महिन्यामध्ये 39 लाख मतं वाढवली. आणि ही सर्वच्या सर्व 39 लाख मतं फक्त एकाच पक्षाला पडली, ती म्हणजे भारतीय जनता पक्षाला. असं होऊ शकतं का? 39 लाख नवीन मतदारांची नोंदणी झालेली आहे आणि ही सगळी 39 लाख मतं एकाच पक्षाला पडतात. हा घोटाळा नसून घोटाळ्याचा बाप आहे आणि अशा पद्धतीनं आपण जिंकून आलेला आहात. आमची मतं कमी झालीत का? आमची मतं कमी झालेली नाहीत, किंबहुना वाढली आहेत. पण भारतीय जनता पक्ष ज्या ठिकाणी जिंकलेला आहे किंवा जिंकलेला दाखवलेला आहे त्या प्रत्येक मतदारसंघामध्ये अचानक 25-25 हजार मतं कशी वाढली याचं प्रात्यक्षिक आज दिल्लीमध्ये राहुल गांधींबरोबर आम्ही दाखवलं आणि त्या संदर्भात आम्ही सुप्रीम कोर्टात सुद्धा जातो आहोत. हे यासाठी मी आपल्याला सांगतोय की शिवसेनेची सत्ता आली नाही, आपला पराभव झाला म्हणून नाउमेद होण्याचं कारण नाही. समोर जे जिंकलेले आहेत ते कपट कारस्थान करून जिंकलेले आहेत. ही अफजल खानाची अवलाद, हे पाठीत खंजीर खुपसणारे लोक आहेत. त्यांनी लोकशाहीच्या पाठीत खंजीर खुपसला आहे. त्यांनी हे राज्य ताब्यात घेण्यासाठी कटकारस्थान केलं आहे, कपट कारस्थान केलं आहे. त्यांनी बाळासाहेब ठाकरेंची, माननीय हिंदुहृदय सम्राटांची शिवसेना तोडण्याचा अघोरी प्रकार केलेला आहे आणि ह्याला आपल्याला मुंहतोड जबाब द्यावा लागेल. आणि आज महाराष्ट्रामध्ये लढण्याचं धैर्य कोणामध्ये असेल जिद्द कोणामध्ये असेल ती फक्त आपल्या शिवसेनेमध्ये आहे, लक्षात घ्या. बाकी सगळे त्या narendra modi आणि amit shahचे गुलाम झाले आहेत, डरपोक आहेत. आणि महाराष्ट्र हा कधीच डरपोक नव्हता. महाराष्ट्र हा कायम निर्भयपणे काम करत राहिला. आणि आजच्या दिवशी हे शिवबंधन नावाचं पुस्तक जे प्रसिद्ध झालेलं आहे त्यातून एकच संदेश मी आपल्याला देईन. हे पुस्तक त्यांच्या कार्याचा अहवाल आहे की हे शिवबंधन जे आहे हीच आपली वज्रमुठ आहे, हीच आपली ताकद आहे, पवित्र आहे. याचा बाजार मांडू नका. ज्यांनी मांडलाय त्यांनी मांडू. आज तिथे मराठी पाऊलं पडते पुढे गाडा होतं, माझ्या डोक्यात ओळ आली. काही जणांचं मराठी पाऊल गद्दारीकडे पडत आहे. ही काय मराठी माणसं आहेत का? माननीय शिवसेना प्रमुखांनी मराठी माणसाला जो स्वाभिमान दिला, अभिमान दिला, अस्मिता दिली, तेज दिलं, त्याच्यावर थुंकण्याचा हा प्रकार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी या महाराष्ट्राला जो एक पाठीचा ताठ कणा दिला, स्वाभिमानानं उभं राहण्यासाठी कणा दिला, हे सगळे पाठीला कणा म्हणायचं की रेड्याचे शिंग बोलायचं त्यांच्या पाठीला मला काय माहीत नाही.